मंदिराचं नाव नागढव असं कसं कधी पडलं गेलंय?
अरे कहना क्या चाहते हो?
आता आपण वरती जे पैसे मापत होतो अ, ते पैसे अ, म्हणजे कोण्या कामासाठी यूज केले जातात?
महादेवाची पूजा करतात, त्याच्यासाठी ती पौर्णिमेला पूर्ण देवरूपी नाग इथे येतात.
पूजा. हम्म. अच्छा, म्हणजे सर्वांसाठी आहे.
सर्वांसाठीच आहे ते.
अच्छा.
मंदिर हे माडपंथी पांडवाच्या काळातील अ, मंदिर होता.
हेमाडपंथी पांडवाच्या काळात.
अ, ह्या मंदिराचे कोष अध्यक्ष.
रुको जरा, सबर करो.
त्या काळात जर तुम्ही इथं आले तर भीती वाटण्यादायक अ, हे जंगल होतं.
जंगल जंगल
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
इथली जे पूजा अ, आता डेली असते अ, सकाळ संध्याकाळ.
याचं बांधकाम यावर्षी झालेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी दीपक कटारे तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत नागढवविषयी, जे की प- पेंदा या ठिकाणी नागनाथाचं मंदिर आहे. त्या मंदिराचं नागढव कसं नाव पडलं, ते मंदिर कशा प्रकारे बांधण्यात आलं आणि ते मंदिर किती जुनं होतं अं, आणि नवीन कधी बांधण्यात आलं, हे पूर्ण अं, पूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटेल. आणि त्या अं, मंदिराची काय स्टोरी आहे, अं, जे तिथं ज यात्रा वगैरे भरते ते कशी कशा प्रकारे भरते, हे संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या अ, व्हिडिओमध्ये भेटेल. अ, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं जे बटन असतं ते ऑन करा, अ, जेणे की माझं जे पण व्हिडिओ येतील ते तुम्हाला अ, तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मी महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठे आहेत ते कंप्लीट केलेले आहेत, ते पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अ, बघायला भेटेल. आणि आपण भारत यात्रा करणार आहोत, भारत भ्रमण करणार आहोत, त्यासाठी तुम्ही तुमचं सपोर्ट राहू द्या माझ्या अ, चॅनलला. अ, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सपोर्ट करा.
अच्छा.
तर वळूया आपल्या व्हिडिओकडे.
Ladies and gentlemen, welcome to Nagdhav Kinwat.
चलिए शुरू करते हैं.
आज आमच्यासोबत अ, महाराज जोडलेले तिथले जे पुजारी आहेत. नमस्कार महाराज, अ, काय आपलं नाव?
माझं नाव सुदर्शन पटवारी आहे. मी इथला मुख्य पुजारी आहे.
अच्छा. हां, तर मला सांगा हा मंदिर अ, कधी बांधला गेलाय?
हा मंदिर अं, दहा वर्ष झाले बांधले नवीन.
अच्छा.
त्याच्या आधी हेमाडपंथी मंदिर होतं.
हम्म, हम्म, हम्म.
ते पांडवांनी बांधलं असं सांगतात आख्यायिका.
अच्छा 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 सांगतात. ओके.
त्याचे विशेष काय माहीत नाही कधी बांधलं ते, पण पांडवांनी बांधलं असं सांगतात.
हम्म, हम्म.
अच्छा.
मंदिराचं नाव नागढव असं कसं कधी पडलं गेलंय?
कारण याची आख्यायिका खूप मोठी आहे.
मोठी आहे का?
हम्म.
शॉर्टकटमध्ये काही?
अं, <clears throat> पांडवाच्या काळामध्ये ज्यावेळेस कृष्ण पृथ्वीवर होते त्यावेळेस अं, मार्कंडे नावाचे ऋषी जे आहेत, त्यांनी इथं तपश्चर्या केली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तपश्चर्या केली आणि पहिलं शिवलिंग गंगेमध्ये होते म्हणा वाळूचं.
हा, अच्छा अच्छा.
काही दिवसांनी ते व्हायला गेलं.
हम्म, हम्म.
नंतर मग मार्कंडे ऋषींनी कृष्णाला सांगितलं की जाऊन इथली स्थापना करा.
हां.
त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण इथे एक भुलजा गाव आहे, तिथे कृष्णाचं मंदिर आहे, तिथं आली.
अच्छा. हम्म,
तिथून त्यांनी विचार केला की आता ढवामध्ये जाऊन ते शिवलिंग गोळा करायचे.
हम्म, हम्म.
मग मी ह्या रूपात गेलो, एकाने पायाखाली जर आला तर पाप लागते, म्हणून त्यांनी नागाचं रूप घेतलं आणि सगळे शिवलिंग आणून स्थापना केली इथं गंगेमध्ये.
हम्म, हम्म. गंगेमध्ये.
त्यावेळेस अं, भगवान शंकर प्रसन्न झाले आणि वर मागायला सांगितलं.
हम्म, हम्म.
तेव्हा भगवान अं, <clears throat> शंकराने वर मागायला सांगितले, कृष्णाने सांगितलं की देवा मी नागरूपामध्ये तुमची सदैव इथं पूजा करीन.
हम्म.
तेव्हापासून आणि आणि सांगितलं की पृथ्वीवर जे काही नाग आहेत देवरूपी ते सगळे येऊन इथं महादेवाची पूजा करतील.
हम्म, हम्म, हम्म. पूजा.
त्याच्यासाठी ती पौर्णिमेला पूर्ण देवरूपी नाग इथं येतात.
हम्म. येत येतात.
त्यामुळे यांचं नाग आणि ढव याच्यामुळे याचं नाव नागढव पडलं आणि देवाचं नाव नागनाथ.
हम्म, हम्म. हम्म. नागनाथ पडले. हा, खूप भारी वाटले तुम्हाला बोलून आणि ते छोट छोटा हे इतिहास मला माहीत नव्हता आणि लोकांना पण माहीत नाही आहे. हे इतिहास तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद. तर अ, बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, माझ्यासोबत अ, जोडलेले आहेत अ, ह्या मंदिराचे कोष अध्यक्ष. तर ह्यांना आपण अ, या जे बांधकाम वगैरे आहे ह्याच्याबद्दल पूर्ण ज्या माहिती विचारून घेऊ. अ, नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव नागनाथ किशनराव इजारे, राहणार बोदडी बुजुर्ग, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, इथला रहिवासी आहे आणि पंच कमिटी नागनाथ देव संस्थान ट्रस्टचा मी कोषाध्यक्ष आहे.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. कोषाध्यक्ष. अ, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मला इथली थोडीफार माहिती सांगा. हे जे आपण हे हॉल बघतोय, अ, हे क कशासाठी बांधलं गेलेलं आहे?
हा हा भोजन कक्ष म्हणून बांधलेला आहे.
भोजन कक्ष.
लोकांना जेवण्यासाठी इथं जे प्रवासी येतात त्या प्रवासी स्वतः स्वयंपाक बनवतात, खातात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आपल्या ट्रस्टच्या वतीनेही मोठमोठे म्हणजे भोजनाचे कार्यक्रम होतात आणि त्यासाठी सगळ्या लोकांना इथं येणाऱ्यांना इथं बसून खाण्याची सुविधा व्हावी म्हणून ट्रस्टीच्या वतीने हे बांधकाम करण्यात आलेलं आहे.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि आता आपण वरती जे पैसे मापत होतो, अ, ते पैसे अ, म्हणजे कोण्या कामासाठी यूज केले जातात?
आपल्याला दानपेटीमधून उत्पन्नाची साधनं आहेत. आपल्याला दानपेटी, त्यानंतर आपल्या ट्रस्टीला स्वतःची जमीन आहे, एक पन्नास एकर जमीन आहे, त्यापैकी वीस बावीस एकर वहितीमध्ये आहे आणि बाकी मग सगळी माळरान आहे.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर त्यामधूनही आपल्याला उत्पन्न येतं आणि दानपेटीमधून, असं दोन प्रकारचं उत्पन्न आपल्याला इथं प्रत्यक्षात मिळतं.
हम्म.
आणि टॅक्सच्या रूपामध्ये मग यात्रा वगैरे जेव्हा आपण भरवतो तेव्हा यात्रेच्या रूपातूनही टॅक्सच्या रूपामध्ये बी आपल्याला उत्पन्न होतं.
हम्म, हम्म. उत्पन्न होतं. अ, तर इत- हम्म, हम्म.
त्या उत्पन्नाचा विनियोग, त्याचा जो खर्च आहे तो आपण सर्व ट्रस्टीच्या संमतीने, सर्वांच्या एकमताने या ठिकाणी विविध प्रकारचं मग बांधकाम असेल किंवा या ठिकाणचं जे नियोजन आहे, इथं साफसफाई कामगार लागतात, त्यानंतर इथं पुजारी लागतो, वेळोवेळी इथं रात्रंदिवस जागर किंवा सांभाळण्यासाठी एखादी वॉचमन लागतो, हा पहारेकरी, अशा पद्धतीचे आपण इथं काही कर्मचारी वगैरे नेमलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 पा पहारा येतात. पहारे. हं, हं.
त्यामध्ये आपला बराच खर्च होतो.
हं.
त्यानंतर आपले वार्षिक उत्सव होतात.
हं, हं.
वर्षाच्या काठी शिवरात्री एक मोठा वार्षिक उत्सव आपण साजरा करतो.
हं, हं.
त्यानंतर नागपंचमी याही वेळेस आपण एक मोठा उत्सव साजरा करतो.
हं.
एक साधारणतः दहा दहा दिवसाचे हे उत्सव असतात आणि दहा दिवस मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान, ज्ञानदान, श्रमदान वगैरे अशा प्र प्रकारचं सहयोग घेऊन सगळ्याकडनं आपण दान मिळवतो आणि त्या माध्यमातून आपल्या ट्रस्टीचा कारभार चालतो.
हं, हं. हं. कारभार चालतो. आणि अ, इथं किती दिवस यात्रा भरली जाते?
आपल्याकडे साधारणतः दहा दिवसाची यात्रा असते शिवरात्रीच्या वेळेस आणि आता पण पंचमीच्या वेळेस पण दहा दिवसाचाच कार्यक्रम असतो.
हं, हं. अच्छा. कार्यक्रम असतो म्हणजे यात्रा नसते एक साधारणतः अ, दुकाने वगैरे सो भरलं जातं, लोक येतात पण आगस पाहुणे म्हणा, टाकीज वगैरे त्या टायमाला येत नसतात दुकानदार म्हणजे.
एक यात्रेचं स्वरूप असतं, लोक येतात. हां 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 असं दुकानदार वगैरे येत नाहीत, पण शिवरात्रीच्या वेळेस जशी दुकानं येतात तशी पंचमीला तेवढी दुकान राहत नाही, कारण पावसाळ्याचे दिवस असतात, त्यामुळे दुकानदार कमी येतात.
हं, हं. आणि डेलीची पब्लिक किती असते आपल्या इथं दे दर्शनाला भाविक भक्त येतात त्यांची?
साधारणतः दररोज एक शंभर दोनशे लोक तर सहज दर्शनाला येतात.
हं, हं.
परंतु विशेष पर्व जर असेल, जसं पौर्णिमा आहे, अमावस्या आहे, ना एखादी कोणता सण आहे, वार आहे, एक सोमवारी विशेषतः बरेच लोक दर्शनाला येतात.
हं, हं. हं, हं.
साधारणतः एक सोमवारच्या दिवशी हजार पाचशे लोक दर्शनाला येतात.
हं.
आणि मग पौर्णिमा जर असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये लोक दर्शनाला येतात.
म्हणजे अ, ह्या जे मंदिर आहे ह्याची भक्ती खूप मोठ्या प्रमाणात इथं केली जाते.
अमावस्या, पौर्णिमा,
अ, श्रद्धा ह्या देवावर व लाखोंच्या लो लाखोंचे भक्त इथं श्रद्धाळू येत असतात.
शिवरात्रीच्या यात्रेच्या वेळेस एक पंचवीस एक लाख लोक दर्शन करून जातात.
म्हणजे अ, डे एक एका दिवसाचे
नाही, म्हणजे साधारणतः यात्रेमध्ये हां एक आपली म्हणजे मोजमाप काही नाही आहे, तरी पण हां साधारण अंदाज आहे ना, पंचवीस एक लाख लाख लोक यात्रेला म्हणजे व्हिजिट करून जातात, भेट करून जातात.
यात्रेमध्ये. हां, हां. ना मग साधारण अंदाजा. हां. हं, हं, हं. आणि हे जे मंदिर बांधले गेलंय हे किती वर्षापूर्वी बांधले गेलंय?
हे मंदिर दोन हजार आठमध्ये ट्रस्टीने निर्णय करून जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं.
हं. हं, हं. हं.
दोन हजार आठ पूर्वी जुनंच मंदिर होतं, जे परंपरागत होतं, वर्षानुवर्ष म्हणजे त्याचा इतिहास आपणालाही ज्ञात नाही, अतिशय पुराणं मंदिर होतं.
हं, हं. हं.
आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा ट्रस्टीने ठरवलं आणि सगळ्यांच्या मताने मग हे नवरूप प्रदान करण्यात आलं. इंजिनियर वगैरे लावून, सगळ्यांचे सल्ले घेऊन, सगळ्यांच्या संमतीनं आज जे रूप दिसतंय ते सगळ्यांच्या संमतीनं, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
हं, हं. प्राप्त झालेलं आहे.
इथला वार्षिक उत्सव महाशिवरात्रीला असतो.
हं, हं.
महाशिवरात्रीच्या वेळेस सप्ताह असतो सात दिवस.
हं, हं. हं, हं.
पहिल्या दिवशी ध्वजारोहण, महाअभिषेक, कलशस्थापना आणि अखंड हरिनाम सप्ताहाची स्थापना याच्यापासून सुरुवात होती.
हं, हं.
सात दिवस कीर्तन, भागवत प्रवचन चालतं आणि महाशिवरात्री दिवशी महापूजा असते. तिथले जे आमदार खासदार यांच्या हस्ते महापूजा होती आणि संध्याकाळची देवाची पालखी निघते.
हं. हं, हं. अ, पालखी साधारणतः किती वाजता निघते?
चार वाजता.
गावात घुमवली फिरवली जाते का?
हे पंचक्रोशी हे जे माळ आहे ना देवस्थानचा, त्याच्या भोवताली एक चक्कर मारून पालखी देवस्थानावर.
अच्छा, त्याच्या भोवताली एक चक्कर मारून इथं आणली जाते.
हां
आणि इथं जत्रा अ, कुस्त्या वगैरे भरले जाते वाटतं ना?
हां कुस्त्या भरतात, दुकानं येतात.
आणि त्यांचं त्या म्हणजे जत्रा जे आपल्या कुस्त्या असतात ते शेवटच्या दिवशी असतो का काल्याच्या दिवशी असतात?
पण शिवरात्रीच्या दिवशी काला आणि तिसरा दिवस, तीन दिवस, तीन दिवस.
हां हां. म्हणजे तीस तीन दिवस अ, जत्रा असते. इथली जे पूजा अ, आता डेली असते अ, सकाळ संध्याकाळ, ती अ, किती वाजता म्हणजे दररोजचं असते का?
हम्म. हां, दररोज असते, दोन टाईम, दोन टाईम पूजा.
दररोजची दोन टाईम.
सकाळी सहाला मंदिर उघडलं जाते आणि नंतर देवाचा अभिषेक वगैरे हे ते होतात.
हां हां. आणि जे भंडाऱ्याचा विषय निघाला ते अ, जत्रेच्या टायमाला पण अ, असतो का? म्हणजे ते गोंड लोक वगैरे येतात, काय असतं त्यांचं नेमकं?
हां, जत्रेच्या टायमाला असते. कारण आदिवासी समाज हा नागोबाला मानतो, नागाला, त्याच्यामुळं आदिवासी समाज इथं जास्त येतात.
अच्छा. हां हां हां. हम्म, हम्म.
पुस महिन्यापासून शिवरात्रीपर्यंत एक महिना.
अच्छा, म्हणजे एक महिना, एक दीड महिना जो असतो ते पुस महिन्यापासून शिवरात्रीपासून येतात.
हां, एक दीड महिना. हो हो हो
<clears throat> जी आपण नागनाथाची मूर्ती आहे ती अ, कधी अ, बसवली जाते?
हो.
म्हणजे डेली तर नसते ह्या ठिकाणी, अ, म्हणजे कोण्या काळात आणि कधी, अ, म्हणजे दररोजची असते का अ, प- कोण्या सण सर्व सणवारी असं असते?
नसते नसते. हां, विशेष म्हणजे शिवरात्रीला सात दिवस, नंतर पंचमी, राखी पौर्णिमा, दोन तीन वेळेस,
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हां हां. म्हणजे वर्षातून एक चार पाच वेळेस ठेवले जाते आणि अ, शिवरात्रीला सात दिवस डेली असते का?
हा चार पाच वेळेस, सात दिवस असते अखंड अखंड.
अच्छा. की हे जे अ, गंगा आहे, पेनगंगा, पेनगंगामध्ये जे अ, महादेवाचं हे आहे, मूर्ती आहे, ती अ, कधी बांधली गेली?
हम्म. हा, तिला पण सात आठ वर्ष झाली.
सात आठ वर्ष झाले.
हो.
आणि म्हणजे कोणाचा नवस होता का आपण ट्रस्ट कोण बांधले गेलं?
हां, जे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत त्यांचे मोठे बंधू यांचा नवस होता, त्यांनी ती मूर्ती तामिळनाडूमधून आणून बसवली.
अच्छा. हम्म, हम्म. नवस होता का त्यांचा? अ, तामिळनाडूमधनं आणून बसवलेली. अ, इकडे एक हॉल आहे, अ, मी दाखवीन. अ, त्या हॉलची काय अ, कशासाठी बा आता हे पाणी तर हे मंदिर बांधकाम चालू होतं तेव्हाच हे बांधलं असेल ना? अच्छा.
हो, नाही नाही, हे आत्ता बांधलेलं आहे एवढ्यात.
किती वर्षापूर्वी म्हणजे एक?
याला बांधकाम करून साधारणतः एक सात आठ वर्ष झाली, पाच सात वर्ष.
अच्छा, सात आठ वर्ष झालेली आहे. आणि हे गार्डनची सुरुवात कधी झालेली आहे?
गार्डन बी आता दोन तीन वर्षाखाली झाला, दोन चार वर्षाखाली.
दोन चार वर्षाखाली झालेलं आहे. आता आपण हे जे स्वयंपाक अ, घर बघतोय, हे अ, इथं कोण कोण स्वयंपाक करू शकतं?
इथं जेवढे प्रवासी येतात, कुणी नवस सायास वगैरे करतात, सर्वांसाठीच आहे ते.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे सर्वांसाठी आहे.
परंतु यात्रेच्या वेळेस मात्र आपण आपला स्वयंपाक बनवतो.
आप अच्छा अच्छा.
बाहेर यात्रेकरूही बनवतात, पण जागा अपुरी पडते, त्यामुळे सगळेजण इकडे तिकडे इतरत्र बी स्वयंपाक बनवतात परिसरामध्ये.
हम्म. जागा पडते. म्हणजे बाजूच्या अ, परिसरामध्ये पण बनवलं जातं. आणि हे हे कधी बांधलं गेलं?
याला बांधून साधारणतः एक पाच सहा वर्ष व्हायला, पाच सहा वर्षाखाली बांधकाम झालेलं आहे.
अच्छा, पाच सहा वर्ष व्हायला लागले. हम्म. तर आपण अ, थोडंफार गार्डनचं पण बघून आणि एक एक समोर हे हॉल बांधला गेलेला आहे.
हा
अ, हे कधी बांधला गेलं आहे म्हणजे आणि कोणाच्या अ, सहवासात बांधला गेला आहे?
हा हा यावर्षीच याचं बांधकाम यावर्षी झालेलं आहे, आणखी पूर्णत्वाला गेलं नाही.
अच्छा, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये हा बांधकाम झालेला आहे.
हा हा आमदार फंडातून म्हणजे ते तीर्थक्षेत्र विकास निधीमधून बांधकाम झालेलं आहे.
हम्म, हम्म.
आमदारांनी आपल्याला ते दिलेलं आहे, त्यामधून त्याचं बांधकाम झालेलं आहे.
हम्म, हम्म.
सर्वसाधारणतः छोटे मोठे कार्यक्रम करण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो.
अच्छा, म्हणजे हे इथले इथं हां इथं गर्दी जास्त होते, त्याच्यामुळं तिकडं पण जेवण वगैरे करण्यासाठी अ, ते अवेलेबल
होते ते जेवण वगैरे करतात तिकडे. हा हा आणि कुठलाही लग्न कार्यक्रम किंवा छोटासा बारसं सायास वगैरे, हा नवस वगैरे करतात लोक, ते फेडतात, त्यासाठी आपण त्याला उपयोगामध्ये आणतो.
छोटं छोटं बारसं वगैरे म्हणजे ते अवेलेबल करून दिलं गेलं आहे. हम्म, हम्म. उपयोगामध्ये आणतो.
इकडे गार्डन बनवलेलं आहे.
गार्डन आहे, गार्डनमध्ये पण अ, फिरू आपण, बघूया. आणि ब बघू शकता मित्रांनो, अ, लाखोंची पब्लिक येते. अ, द- या म्हणजे अ, इथंच पर प- प्रसिद्ध मंदिर आहे का? अ, महाराष्ट्राबाहेरचे पण इथं पब्लिक
हा इथे महाराष्ट्राच्या बाहेरचे पण लोक येतात. तेलंगणामधले आदिलाबाद, मंचरियाल वगैरे या परिसरातून काही लोक येतात.
आदिलाबाद.
परत इकडे निर्मल, इकडे बासर वगैरे, इकडे नांदेड, परभणी, परत इकडे उमरखेड, म्हणजे आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतात.
हम्म, हम्म. म्हणजे खूप चर्चित आहे हा अ, ना या देवस्थान.
एक हा सगळीकडे प्रसिद्ध आहे.
अच्छा, प्रसिद्ध प्रसिद्ध आहे.
नवसाला पावणारा देव म्हणूनही प्रसिद्ध आहे. त्यामुळे लोक नवस सायास करतात आणि ज्यांना अनुभव आला ते लोक मग आपले नवस फेडण्यासाठी इथे येतात, दान पण करतात.
नवस हां हां. हम्म, हम्म. आणि दान पण करतात, बऱ्याच प्रमाणे अ, दान करतात.
हा
बघा मित्रांनो, अ, तुम्हाला खरं सांगायचं तर देवावर खूप अ, श्रद्धा असते लोकांची. दे नवस वगैरे लोक करतात इथे येऊन. आणि आपण आता गार्डनमध्ये बघूया. व्हिडिओ खूप आता हे लॉक आहे का? हे इथनं गेट आहे का? मी पहिल्यांदा आलेलो होतो <laughs> इथं.
हम्म हा
इथनं इथनं आम्ही वाप मला वाटलं हे बंद आहे, त्याच्यामुळे मी परत गेलेलो.
हा
आणि हे बंद अ, एक चालू बंद कधी असतं? म्हणजे चोवीस तास उघडच असतं का?
उघडं रात्रीला बंद करतात.
हां, रात्रीला बंद करतात. म्हणजे भाविक भक्तांसाठी अ, असा कोणता दिवस ठरून नाही आहे, म्हणजे फिरण्यासाठी नेहमीसाठी हा गार्डन.
नाही ना, तसं काही नाही, नेहमीसाठी गार्डन उघडं असतं. केव्हाही पण या, दर्शन करा, बसा निवांत.
तर तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, इथं पूर्ण हा जंगल एरिया होता. दोन हजार पाच म्हणा, दोन हजार दहा म्हणा, त्या काळात जर तुम्ही इथं आले तर भीती वाटण्यादायक अ, हे जंगल होतं.
जंगल जंगल होतं.
तर अ, इथल्या ट्रस्टी लोकांनी आणि पुजारी लोकांनी सर्वांनी मिळून तर इथं एक गार्डन, अतिशय सुंदर गार्डन बनवलं आहे. आणि इथं स्वच्छता पण तशीच अ, राखली जाते. आणि ह्या व्हिडिओमधनं पण अ, जनतेला एक आव्हान आहे की गार्डनमध्ये जर येत असाल तर इथले फुलं वगैरे तोडू नये आणि झाडाचे फांद्या वगैरे तोडू नये. आणि जे पण तुम्ही अ, सोबत खायला वगैरे आणता ते पिशवी वगैरे आपल्यासोबत नेऊन कचरा कुंडीमध्ये टाकावे, कारण की अ, सो हे अ, सर्वांचं आहे.
तुम्ही स्वच्छ, तुम्ही येऊन जर इथं स्वच्छ राखत असेल तर मंदिर पण अति स्व- स्वच्छ दिसेल. ही काळजी घ्या. अ, एक म्हणजे माझा सांगायचा मुद्दा की आपली वस्तू आहे, सगळ्याचं आहे, तुमचं आहे, माझं आहे, देव हे सगळ्याचंच आहे.
सगळ्यांनी
फक्त इथं येऊन कचरा वगैरे करू नये ही अ, माझी आणि ट्रस्टची वतीने विनंती आहे.
ट्रस्टीच्या वतीने विनंती आहे, स्वच्छता सगळ्यांनी बाळगावी.
बाळगावी. अ, तर अतिशय सुंदर हा गार्डन आहे. अ, त्याला साधारणतः किती खर्च आला असेल?
याला आपल्याला ज्यावेळेस शासनानं मंजूर केलं ना त्यावेळेस हे म्हणजे सुरुवातीला पंचवीस लाखाचं इस्टिमेट होतं, मग त्याला आपण वाढवून घेतलं आणि साधारणतः आपल्याला त्यावेळेस एक पंचवीस तीस लाख रुपये लागले याला.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. हम्म, हम्म. हम्म. अच्छा अच्छा. मग बाकीचं अ, मंदिराच्या तर्फे?
हो, काही आपण आता मंदिराकडनं मेंटेनन्स आहे सगळं.
हां, मेंटेनन्स.
आता हे याला जे काही पाईपलाईन वगैरे आहे आपण ट्रस्टीकडनं दुरुस्त करतो, मेंटेनन्स करतो.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इथं माळी वगैरे काही शासनाकडून आपल्याला मिळालेलं नाही, आपणच आपला प्रायव्हेट माळी ठेवतो.
नाही नाही, ओके. हां हां.
इथली मग साफसफाई, झाडाची खसीकरण वगैरे हे सगळं व्यवस्थित करून घेतो.
हम्म, हम्म. अच्छा. अ, तुम्हाला भेटून खूप अ, बरं वाटलं मला. अ, भेटूया आपण अ, परत कधी आलो तर. धन्यवाद.
धन्यवाद.
हा, तर मित्रांनो, अ, व्हिडिओला लाईक करा, कसा वाटला हे अ, व्हिडिओ कमेंट करून. आणि तुम्हाला आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. ही नाव आधी अ, नसायची इथं, ही आत्ता दोन वर्षापासून चालू केली गेली आणि हे ट्वेंटी फोर आवर्स म्हणजे चोवीस तास आणि वर्षभरासाठी हे चालू केली गेलेली आहे. आधी हे अ, नाव नव्हती, फक्त शिवरा शिवरात्रीलाच अ, ते नाव वगैरे काढायचे आहे. आणि आता बघू शकता तुम्ही पाणी खूप अ, फार कमी आहे. जेव्हा अ, बरं अ, पाऊस वगैरे येतो तर अ, महादेवाची जी मूर्ती आहे ती पूर्ण अ, डुबली जाते. अ, अतिशय सुंदर एक मूर्ती आहे इथं. आणि ह्या गंगेचं नाव आहे पेनगंगा. पेनगंगामध्ये हे अ, मूर्ती बांधली गेलेली आहे इथली.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।